Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आज 6 महिन्यानंतर जो बाग चालू करायचा तो आपण 3 महिने, 3-3.5 महिन्यात हा बाग चालू केलेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Rama Agrotech प्रतिनिधी अभिजित कुंजीर. आज आपण आलेलो आहे सोनचाफा या प्लॉटवरती. म्हणजे पुरंदर तालुक्यातील हा पूर्व पट्ट्यातील भाग हा संपूर्णपणे सोनचाफ्यासाठी प्रसिद्ध असलेला हा भाग आहे. तर या ठिकाणी सुरुवातीपासून लागण झाल्यापासून या प्लॉटवरती संपूर्ण Rama ॲग्रोटेकचे 100% शेड्यूल वापरलेलं आहे. तर आज आपण शेतकऱ्यांशी भेटून बोलणार आहोत की या प्लॉटवरती आपल्याला कशा पद्धतीने बदल झालेला आहे. आज शेतकऱ्यांशी भेटूनच आपण बोलूयात आणि कोणते कोणते प्रोडक्ट आपले आज Rama ॲग्रोटेकची या ठिकाणी वापरलेले आहेत, तर आपण शेतकऱ्यांशी भेटून बोलूयात. नमस्कार, ओळख करून द्या शेतकऱ्यांना आपली,
नमस्कार.
नमस्कार, मी सुरज संतोष कनसे,
गाव.
चांबळी, <clears throat> तालुका पुरंदर.
तर आपण सुरुवातीपासून 100% आपला Rama Agrotech वापरलेलं आहे. बाहेरचं काही खत टाकलं का आपण त्याला?
नाही, बाहेरचं काय नाही.
एकही बघा शेतकरी मित्रांनो, बाहेरचं एकही खत नाही आपल्या ह्या प्लॉटमध्ये. संपूर्ण 100% Rama ॲग्रोटेकवर आलेला प्लॉट आहे. किती महिन्याचा प्लॉट झालेला आहे आपला?
5 महिने झाले.
5 महिने. शेतकरी मित्रांनो, 5 महिन्याचा प्लॉट आहे. आता जर कम्पेअर केलं, म्हणजे समजा बाहेरचे जे उत्पादनं वापरताय त्यांना आपला कम्पेअर केला तर याच्यामध्ये फरक काय दिसतोय? बाहेरचे जे वाढ चांगली झालेली आहे, वाढीमध्ये फुटव्यांची संख्या चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
फरक हे लवकर पटकेने वाढ झालेली आहे. हो, फुटवी पण संख्या चांगली आहे.
म्हणजे आज आपण ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आज लक्षात घ्या, आपण आपल्या Rama ॲग्रोटेकचे संपूर्ण प्रोडक्ट आपण या प्लॉटवर वापरलेले आहेत. आपला नॅनोशक्ती असेल, बायोसमृद्धी असेल, वीरा गोल्ड असेल, तर हे संपूर्ण प्रकारचे प्रोडक्ट वरून फवारणीला आपलं निमकरंज घटमुट निमची पण फवारणी आपण घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल कशा पद्धतीने दिसतोय? म्हणजे आज बाकीच्यांचे हे आणि आपल्या ह्याच्यातला फरक काय काय दिसतोय अजून?
आता बाकीच्यांची आता ह्या दिवसात कमी झालेलं दिसतोय, आपल्या ह्याच्यात थोडी थोडी वाढ दिसते.
हां, वाढ दिसते. आणि आत्ता जर जसं आपण वीरा गोल्ड चालू केलं त्याच्यानंतर जी प्रोडक्शन आहे, प्रोडक्शन किती वाढ झाली, किती प्रोडक्शन होते काहीतरी
प्रोडक्शनची वाढ झाली. आता आहे 30-35.
30-35, 30-35.
हा.
हां, ते पण आता थोडंसं वातावरणाच्या हिशोबाने, नाही तर अजून प्लसमध्ये जाणार आहेत.
हो.
म्हणजे येत्या काळामध्ये अजून त्याच्यामध्ये ग्रोथ चांगल्या प्रकारे होणार आहे.
कसं होतं, हे 4 महिन्यांनी बाग घ्यायचा तो आम्ही तिसऱ्याच महिन्यात चालू केला.
हां, ओके. म्हणजे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हा जो बाग आहे जो 4 महिने नंतर, 4 ते 5 महिने, काही जण 6 महिन्यानंतर बाग चालू करतात. आज 6 महिन्यानंतर जो बाग चालू करायचा तो आपण 3 महिने, 3-3.5 महिन्यात हा बाग चालू केलेला आहे आणि प्रोडक्शन पण चालू केलेलं आहे. आणि आज मार्केटमध्ये बाजारभाव कसा मिळतोय आपल्याला?
आत्ता सध्या 10 रुपये चाललेली आहे पुडी.
10 रुपये पुढे. म्हणजे 30 पुड्यांचं तुमचे रोजचं उत्पन्न 300-400 रुपये.
रोजचं 300-400 चालू आहे आम्हाला.
बघा शेतकरी मित्रांनो, 304
सण वगैरे जर आला तर ही पुडी 40-50 रुपयाला.
40-50 रुपयाला जाते. म्हणजे वातावरणानुसार ह्याच्यामध्ये सीझननुसार पण बराचसा रेटमध्ये फरक पडतो आणि जबरदस्त पद्धतीने बदल या प्लॉटवरती आपल्या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून 100% झालेला आहे.
मामा एक
तर आज तुम्ही 100% समाधानी आहे?
हा.
100%. आणि ह्याच्यामध्ये इथून पुढं रामा ॲग्रोटेकचे 100% प्रोडक्ट वापरणार, समाधानी आहे?
हा.
शेतकरी मित्रांनो, त्यांच्या बागेच्या शेजारी दुसरे शेतकरी आहेत. आज आपण त्यांची ओळख करून घेऊ. त्यांच्या निदर्शनाखाली ही बाग होती आणि त्यांनी पण चांगल्या प्रकारे यांना मार्गदर्शन, पाण्याचं नियोजन असेल, यांनी ह्यांच्यामार्फत चांगल्या प्रकारे पाण्याचं नियोजन पण यांना सांगण्यात आलं आणि आपल्यामार्फत चांगल्या प्रकारे औषध पूर्ण पुरवण्यात आलं आपल्या कंपनीकडून. पण यांचा पण चांगल्या प्रकारे याच्यात सहभाग आहे आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांना बदल दिसतो ह्या 4-5 महिन्याच्या बागेमध्ये. नमस्कार, नाव सांगा आपलं.
विलास कामठे.
कशा पद्धतीने बदल दिसतो? म्हणजे सुरुवातीपासून लागण झाल्यापासून तुम्ही हा प्लॉट बघताय, म्हणजे तुमच्या निदर्शनाखाली आहे, तर तुम्हाला बदल कशा पद्धतीने दिसतोय?
हां. बदल म्हणजे चांगल्या क्वालिटीचा आहे बाग. पहिले जे बाकीचे जे बाग आहेत त्यात आणि यात लांब फरक आहे.
बराचसा फरक आहे. आज पूर्ण जैविकवरती हा आपण बाग आणलेला आहे काका, आणि कोणतंही रासायनिक खत याच्यामध्ये नाही.
हां. हां, जैविक
आणि तुम्हाला बदल अजून म्हणजे ह्याच्यामध्ये बेनिफिट्स म्हणजे नाही का चांगलं काय दिसतंय की बाबा हे आज ह्या महिन्याच्या ह्या महिन्यापर्यंत अशा पद्धतीने बदल पाहिजे नव्हता, पण वाढ चांगल्या प्रकारे.
झाडाची वाढ वाढ व्यवस्थित आहे.
बरोबर. म्हणजे आज तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की आज तुम्हाला माहिती नव्हतं कोणतं प्रोडक्ट वापरतायत किंवा फक्त तुम्ही बघायचे बाबा एक्झॅक्ट कंपनी कोणती तुम्हाला माहिती नव्हतं.
हं.
हां, तर आता तुम्हाला जर कंपनीचं नाव लक्षात आलेलं आहे किंवा कशा पद्धतीने काम करते कंपनी अशा संदर्भात, म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळा मला या प्लॉटवर पण पाहिलं असेल, पण तुम्हाला बदल कसा दिसतोय?
नव्हतं नव्हतं. हां. हां, हां. बदल आहे ना, भरपूर हां.
100%. म्हणजे आज तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की जे पाहणारे आपले आज सोनचाफा जे उत्पादन घेणारे असेल किंवा फुलशेतीमध्ये जे उत्पादन घेणारे शेतकरी असेल त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल की हा बाग बघता?
की हां. त्यांच्यासाठी मी सांगणार नाही हो बाग बागांशी याला जी औषध वापरल्यात जैविक तेच हे करा मग.
100%.
हां.
म्हणजे आज शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आज यांच्या निदर्शनाखाली जो बाग असलेला बाग आहे हा, तर ह्या बागेमध्ये पण त्यांचं म्हणणं आहे की जो बाकीचा बाग आहे आणि त्या ह्या बागामध्ये जबरदस्त पद्धतीने बदल हा दिसत आहे, वाढ असेल, फुटव्यांची संख्या असेल.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या रानामध्ये कोणतंही पीक असोत त्यासाठी अवश्य संपर्क करा रामा ॲग्रोटेकची शंभू ॲग्रो सर्व्हिस. खाली नंबर दिलेला आहे. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त घेण्यासाठी अवश्य संपर्क करा रामा ॲग्रोटेकचे शंभू ॲग्रो सर्व्हिस सासवड. तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल रामा ॲग्रोटेक सतत आभारी राहील. धन्यवाद.